धुळे येथील 90 प्राथमिक आरोग्य केंद्रांना राज्य शासनाकडून नव्या रुग्णवाहिका का उपलब्ध झाल्या? जिल्हा परिषद धुळे येथील गरोदर महिलांसाठी प्रसूतीसाठी शिवेपर्यंत पोहोचविण्यासह नियमितपणे रुग्णवाहिका मिळत नव्हत्या. आता राष्ट्रीय पातळीवरील कार्यक्रमांना निमंत्रणा आरोग्य सेवा देण्यासाठी राज्य शासनाकडून 10 प्राथमिक आरोग्य केंद्राला रुग्णवाहिका धुळे तालुक्यातील मुंगटी साखर, कळंबीर, शिरसोली, सिंदखेडा, मारफुल, वालखेडा, निमगुळ व शिरपूर तालुक्यातील विक्रम या प्राथमिक आरोग्य केंद्राला महिलांच्या आरोग्यासाठी ग्रामीण आरोग्य 35011 रुग्णवाहिका धुळे जिल्ह्यासाठी उपलब्ध झाली आहे. सदर रुग्णवाहिका या जिल्हा परिषदेच्या आवारात उभ्या असून त्या लवकरच सेवेत दाखल होणार आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.